आहे ना कोणाची लाट आहे ना काही आहे. लाटी होत्या तेव्हा तुम्ही पडलात आणि लाट नसून तुम्ही आलात. या जनतेच्या बद्दलची भावना तुमच्या मनात इतकी वाईट आणि तिरस्काराची नसली पाहिजे. जनता म्हणते आमच्यावरती अन्याय होतोय, मग तुम्ही चौकशा करायला पाहिजे त्या नावाच्या, त्यांना सहारोपी केला पाहिजे. इतका वास सुटलाय त्याचा, त्या नावाचा, रोज एक प्रकरण निघतंय, तरी पण तुम्हाला बैठकाच घेताय आणि तुम्ही सांभाळताय. तुम्हाला एक माणूस गरजेचा आहे आणि या जनतेनं तुम्हाला सत्तेवरती बसवलं. ह्या भावना तुम्हाला जर कळायला तयार नाही, जनता काय म्हणती काय नाही, काय काय पुरावे पाहिजे तुम्हाला आणखी? खंडणी मागणारा ह्यो, खून करणारा ह्यो, खंडणीचे पैसे गोड लागतात त्या मुंडेला, पैसे गोड लागतात, गाड्या फिरायला गोड लागतात, विमान हेलिकॉप्टर फिरायला गोड लागतात, त्या टायमात सगळं गोड लागत होतं. आरोपी फरार आहेत, कोणत्या तरी बड्या नेत्याला फोन केला, बडा नेता कोण हे जनता सांगती, मीडिया सांगती, रेकॉर्ड सांगतोय, तरी तुम्ही अटक करत नाही. आरोपी फरार आहे, किती सोपं आहे ना, आरोपी फरार आहे त्याला पकडत नाहीत, उघड उघड आहे ना, लोक काही इतके येडेत का? जे आरोपी फरार होते खुनाच्या टायमाला त्यांना कोणतरी सांभाळलंय, ते सुद्धा आरोपी नाही आहेत. त्या कोणत्याने मोबाईल फेकून दिलाय कोणाचा बी चाट्याने, ते ते सापडत नाही. हे पुरावे नष्ट नाही करणं म्हणतात त्याला काय म्हणतात? आरोपी सोडून देणार आहेत तुम्ही, तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत, त्या दिवशी कळून तुम्हाला जनता काय असते. येऊन बसता मांडीला मांडी लावून. एवढे मोठे घोटाळे लोकांनी बाहेर काढले, छेडछाडी सोलापूरला कुठं बलात्कार छेडछाड झाली ती, ते आरोपी अटक होत नाहीत तुम्हाला. आणखी गाड्यावले आरोपी अटक करत नाहीत तुम्ही. कोणत्या कोणत्या पोलिसांनी साथ दिली त्यांचे धनाधन सीडीआर काढून कॉल डिटेल काढून त्यांना जेलात टाकत नाहीत तुम्ही. गोरगरीब मराठ्यांच्या मागं लागत आहे तेवढे, हे दिसत नाही, तुमचे डोळे गेलेत. हे चालल्याला नंगाना अशी गुंडगिरी दादागिरी हे तुम्हाला दिसत नाहीये. गोरगरीब मराठ्यांचे लेकरं, या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकरांचा टाव आरक्षणासाठीचा हा दिसत नाही तुम्हाला. तिकडे जेलमध्ये टाकायला चालत नाही. ही तुझ्या भावाची वागणूक एक दिवस तुम्हाला खूप अडचणीत आणणार आहे. मनात लोकांच्या सरकारविषयी चीड निर्माण व्हायला लागली, ती होऊन देऊ नका, लक्षात ठेवा. आता बहाणेबाजी बंद करा, आरोपी एक सुटू देऊ नका, आहे ते धरा. कोण बडा नेता आहे त्याचं नाव काढा परदेशी बाहेर, उज्ज्वल निकम साहेबाची नियुक्ती करा. नुसते लोकांना गोड गोड बोलू नका, लोकांना सगळं करताय तुम्ही फसवायला लागलात. संयमाला काहीतरी सीमा असती आणि आमचा संयम सुटू देऊ नका आरक्षणाबद्दल पण आणि संतोष भैया देशमुखांच्या संदर्भात पण, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या संदर्भात पण आणि वाकोडे बाबांच्या संदर्भात.